वाडा तालुक्यातील तोरणे गावात 2008 पासून कार्यरत असलेली शिवकृपा अलाईज कंपनी ही गेल्या 17 वर्षांपासून स्थानिक नागरिकांना सातत्याने व स्थिर रोजगार उपलब्ध करून देणारी एक जबाबदार औद्योगिक संस्था आहे. या कालावधीत कंपनीने संबंधित सर्व शासकीय परवानग्या, ग्रामपंचायतीचे NOC आणि पर्यावरणविषयक मान्यताही वेळोवेळी प्राप्त केल्या आहेत. कंपनीची पार्श्वभूमी आणि स्थानिक सहभाग. ग्रामपंचायतीने 2008 साली कंपनीस NOC प्रदान केली होती. त्याच ग्रामस्थांनी आजवर कंपनीकडून विविध स्वरूपातील सेवा शुल्क, कामाचे मोबदले आणि इतर आर्थिक व्यवहार स्वीकारलेले आहेत. याचे अधिकृत दस्तऐवज कंपनीकडे सादर करण्यात आले आहेत. सध्याची समस्या आणि परिणाम. अलीकडील काही दिवसांपासून काही व्यक्तींनी कंपनी विरोधात प्रदूषण आणि इतर कारणांवरून अर्ज करून कंपनीच्या कार्यप्रणालीत अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. परिणामी कंपनीच्या नियमित कामकाजावर व स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या रोजगारावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
ॲक्च्युली शिवकृपा कंपनी ही मला वाटतं 2008 सालीपासून तिथे कार्यरत आहे. परंतु आज 17 वर्ष झालेत. ह्या कंपनीच्या माध्यमातून भरपूर लोकांना रोजगार निर्मिती होत होती आधी, आत्ता पण होते. काही लोकांनी भरपूर रोजगार त्याच्यातून घेतलेला आहे. काही आमच्या गावातल्या लोकांनी त्याला ब्लॅकमेल करून थोडे पैसे मागण्याचा काहीतरी प्रयत्न केला होता. अशा अवस्थेत असताना कंपनीवाल्यांनी नकार दिला असेल कदाचित, त्यांच्या सांगण्यावरून मला असं माहिती मिळते. त्यामुळे ह्या कंपनीला 2 ते 3 लोकांचाच फक्त अर्ज करतात. आमच्या गावातमध्ये, तोरण्या गावामध्ये ॲक्च्युली शाळा बाजूलाच आहे आणि ह्या शाळेमध्ये आत्तापर्यंत हे अर्ज करणाऱ्यांचेच मुलं तिथं शिकली होती. आता ती मोठी झालेली आहेत, आमची मुलं शिकली आहेत तिथे, त्यांना काही त्रास झाला नाही की कंपनी पण चालू राहिली पाहिजे आणि शाळेला पण त्रास होता कामा नये. पण ॲक्च्युली लोकांचा म्हणणं तिथे आहे की उद्देश त्यांचा असा असू शकतो की कंपनीला त्रास देऊन, की म्हणजे विषय असा की कंपनीकडून आपल्याला काही मिळत नाही म्हणून कंपनीला त्रास द्यायचा आणि दुसऱ्या बाजूनी कंपनीकडे कमिटमेंट करायचा. म्हणजे कमिटमेंट केल्यानंतर शाळेचं काही झालं तरी चालेल यांना, यांना पैसे मिळाले की ती शाळा तिकडं खड्ड्यात गेली तरी चालेल, असा हा त्यांचा उद्देश आहे. आता काही लोकांनी त्या संदर्भामध्ये, शाळेच्या संदर्भामध्ये अशी विषय काढला होता की शाळा बंद करू, पण शिक्षणापासून कोणालाही आमच्या आदिवासी मुलांना वंचित ठेवू नये आणि असा जर कोणी प्रयत्न केला असेल तर मी या सरपंच नात्याने त्यांच्या कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात मी भाग पाडेल, कारण आदिवासी मुलांना शिक्षणापासून कोणा वंचित ठेवू नये.
शिवकृपा कंपनी बंद व्हावी अशी कोणतीही मागणी ग्रामस्थांनी केलेली नाही. काही असंतुष्ट व्यक्तीच कंपनी बंद करण्याची मागणी करत आहेत. मात्र त्यांच्या तक्रारींच्या अनुषंगाने स्थानिक प्रशासन आणि प्रदूषण मंडळाने कंपनीची पाहणी केली असता तक्रारदारांनी म्हटल्याप्रमाणे कोणतीही गंभीर परिस्थिती नसल्याचे दिसून आले आहे. स्थानिक प्रशासन आणि प्रदूषण मंडळाने दिलेल्या सूचनांनुसार कंपनी व्यवस्थापनाने आवश्यक उपाययोजना केल्या आहेत. त्यामुळे आता कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही, असे येथील सरपंच श्याम भोवर, उपसरपंच गोतारणे मॅडम आणि अन्य ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
नमस्कार, मी ग्रुप ग्रामपंचायत कुयलू, उपसरपंच गौतमी गणेश गोतारणे. तुम्ही काही दिवसांपासून बघत असाल वृत्तपत्रामध्ये, सोशल मीडियावर तोरणे येथील शिवकृपा कंपनीबद्दल काही अप्रवृत्तीची माणसं खोटी नाटी अशी बातम्या पसरवित आहेत, दाखवत आहेत. इथे धूर येतो, इथल्या माणसांना त्रास होतो, असे काही खोट्या गोष्टी पसरवित आहेत. पण असं काय प्रत्यक्षात नाही आहे. ही शिवकृपा कंपनी गेल्या 18 वर्षापासून इथे आहे. आमच्या ग्रामपंचायतमधील काही रहिवाशांना रोजगार उपलब्ध होतो. इथे ट्रान्सफरच्या गाड्या आहेत, इथे त्या गाड्यांचे मालक आणि चालकसुद्धा ड्रायव्हर आहेत. ते त्यांचे स्थानिक लोक आहेत, ते त्यांचा उदरनिर्वाह करतात. आणि इथले टँकरसुद्धा आहेत, टँकरद्वारे आपल्या घरं सांभाळतात, उदरनिर्वाह करतात टँकरवाले. आणि आमच्या बचत गटाच्या महिला इथल्या कंपनीतले काही डब्यांची सोय करून त्याच्यावर त्या आपला घराचा उदरनिर्वाह करतात. आणि आमच्या बचत गटाच्या 6 बचत गट आहेत ग्रामपंचायतमध्ये. तिथल्या त्या महिला 6, एक गटामध्ये 15 महिला असतात आणि या 6 बचत गटांचे आमचे 6 टँकर इथे चालतात. आणि एवढ्या 6 15 महिला एक गटाच्या या 90 महिला आपलं घर चालवतात. सक्षम या कंपनीमुळे आज आहेत.